मी साहेबांना विनंती करेल की त्या पत्राच्या माध्यमातून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली असली तरी त्या कार्यक्रमामध्ये युवांना काही मिळत नाही, नुसता पैशाचा वापर केला जातो आणि उधळपट्टी तिथे होते. साहेबांनी पत्र याच्यासाठी लिहिलं, एकतर त्या संस्थेचे जिथं तो कार्यक्रम घेतला जातोय त्याचे अध्यक्ष आदरणीय साहेब आहेत आणि प्रोटोकॉल म्हणून तिथं असणाऱ्या खासदारांना बोलवलं महत्त्वाचं असतं, तिथं असतं राज्यसभेच्या खासदाराला बोलवलं सुद्धा महत्त्वाचं असतं, पण ह्या सरकारला प्रोटोकॉल कळत नाही हे साहेबांनी त्या पत्राच्या माध्यमातून दाखवलं असावं असं मला तरी वाटतं. आणि आपली जी परंपरा आहे, जर मोठे नेते कुणीही आपल्या भागात आपल्या गावामध्ये जर येत असतील, आपल्या संस्थेमध्ये येत असतील आपली परवानगी न घेता, तर मग त्यांना घरी जेवणाची एक प्रथा आहे बोलवण्याची. ते पवार साहेबांनी ती संस्कृती पाळली. प्रथेप्रमाणे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री ह्यांना आपल्या घरी जेवणासाठी त्यांनी बोलवलेलं आहे. म्हणजे बघा साहेबांचं मन किती मोठं आहे आणि या सरकारचं मन किती छोटं आहे हेच या सर्व गोष्टींवरनं आपल्याला जाणवतं.
सर, गेल्या काही दिवसांपासून पवार घरां घराण्यामध्येच कुठेतरी वितुष्टता आलेली आहे. खरं तर ननंद भाऊजाईची बारामतीच्या लोकसभेमधली लढत असू द्या आणि अनेक कार्यक्रमांमध्ये शरद पवार आणि ajit pawar हे दोघे एकमेकांच्या समोरासमोर येत नाही आणि त्यातच आता शरद पवारांनी खुद्द दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं आमंत्रण जे आहे ते गोविंद बागेत दिलं. त्यामुळे ajit pawar जे जे उपमुख्यमंत्री आहेत ते गोविंद बागेत शरद पवारांना भेटणार आणि जेवणाचं निमंत्रण स्वीकारणार.
हे बघा, कुठेही पवार कुटुंबामध्ये कटुता कुटुंबियांनी आणली असं नाही. कटुता आणण्याचा प्रयत्न हा भाजप नेहमी नेहमी करत आहे आणि दुर्दैवाने जे साठ वर्षात जमलं नाही ते आपल्याच एका कुटुंबातल्या व्यक्तीला आपल्याकडे घेऊन सत्तेत समाविष्ट करून त्यांच्या माध्यमातून पवार विरुद्ध पवार करण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. त्यामुळे भाजपला जे पाहिजे होतं ते या इलेक्शनमधून होईल अशी भीती आम्हा सगळ्यांना वाटते. पण बघूया अजितदादांच्या पक्षाकडनं कुठले उमेदवार हे दिले जातात, त्यानंतरच आपल्याला याच्यावर स्पष्टपणे बोलता येईल.
पण जेवणा जेवणावळी होणार आहे, त्यातून मनं जुळतील का? जी मनं आता जी मनं आता दूर झालेली आहेत.
मन जुळतील का? मन जुळतील का? मन जुळतील का?
साहेबांनी बोलवले, आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. आणि गेले तर नुकसान होणार नाही ना. ज्या पद्धतीने राज्य चालवलं जातंय, साहेबांना अनुभव आहे, साहेब त्यांना त्यांच्या अनुभवाची मदत नक्कीच करतील की तुम्ही चुकीच्या दिशेने चाललेला आहात, योग्य दिशेला अशा अशा पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल. शेतकऱ्याचे मुद्दे मांडतील, युवांचे मुद्दे मांडतील, शहरी आणि ग्रामीण भागातले मुद्दे मांडतील. त्यामुळे यांच्यात धाडस आहे का ते मार्गदर्शन ऐकून घेण्याचं हे आपल्याला बघावं लागेल.